राज्यभरात उद्योजकांचे मानाचे स्थान असलेल्या उद्योजकांची संस्था निमाचा 54वा वर्धापन दिन शुक्रवारी 2 फेब्रुवारी रोजी निमा कार्यालय येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी निमावर शुभेच्छांचा वर्षाव केला. पद्मश्री कैलासवासी बापूराव राठी यांनी उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रबळ व्यासपीठ म्हणून Nashik इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर म्हणजे निमा या औद्योगिक संघटनेची स्थापना केली होती. निमाच्या माध्यमातून 54 वर्षांच्या कार्यकाळात भरीव कामे दिसल्याचे दिसून येते. शासन दरबारी या उद्योजक संघटनेचा वेगळा वचक निर्माण झालेला आहे. कामगार संघटनांचे निवाडे असोत, झूम सारख्या बैठका असोत अथवा कोणत्याही शासकीय कामाच्या बैठका असो, यासाठी निमाच्या माध्यमातून कार्यवाही केली जात आहे. गेल्या वर्षभराच्या कार्यकाळात नेक्स्ट डेस्टिनेशन Nashik हा संकल्प घेऊन निमा विविध उपक्रम राबवत असून Nashik औद्योगिक क्षेत्रात कशी प्रगती करेल यासाठी तत्पर राहणार असल्याचं मत वर्धापन दिनानिमित्त आयोजित स्नेह मेळाव्याप्रसंगी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला.
नाही, आज 54वा वर्धापन दिन निमाचा साजरा करत असताना अतिशय आल्हाददायक आणि आनंददायी वातावरण सर्व Nashik च्या उद्योगनगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आणि जवळपास 1000-1500हून उद्योजकांनी आज या ठिकाणी भेटी देऊन शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये Nashik हे नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इंडस्ट्रियलायझेशन असावं हा जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याला सर्वांनीच पाठिंबा देत असताना जे जे म्हणून सहकार्य निमाला लागेल ते देण्याची या ठिकाणी ग्वाही अनेक उद्योजकांनी व्यक्त केलेली आहे. आणि निश्चितच ही गुंतवणूक आणत असतानाच इथल्या असलेल्या इतरही ज्या बाबींमध्ये आज उद्योजकांना समस्या भेटतो आहेत, जसं की फायर सेसचे वाढलेले दर असतील, औद्योगिक घरपट्टीचा केलेला बदल आणि त्याच्यामध्ये झालेली 11 पट वाढ असेल किंवा मूलभूत सेवा सुविधांचा प्रश्न असेल, औद्योगिक प्रदर्शन केंद्राचा प्रश्न असेल, याला प्रकर्षानं येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्यानं आम्ही वाचा फोडून आणि ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अत्यंत महत्त्वाचा जो एक प्रश्न आहे की एक नवीन उपक्रम निमाचा यावर्षी आम्ही घेऊ इच्छितो आहे आणि तो लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत. येणाऱ्या पुढच्या काही 7-8 दिवसामध्येच आपल्याला सर्व नाशिककरांना एक सरप्राईज गिफ्ट त्यानिमित्ताने असेल. आणि नक्कीच उद्योजकांना बरोबर घेऊन चालणारी संघटना म्हणून जे संपूर्ण Nashik जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये जे निमाचं नाव लौकिक आहे तो जास्तीत जास्त उंचावत नेण्याचा या 54व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमच्या सर्व टीमने आम्ही संकल्प केलेला आहे. आणि नक्कीच उद्योजकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करत असताना शासन दरबारी प्रलंबित असलेले प्रश्नसुद्धा सोडवण्याची मनोकामना आमची असणार आहे.
या स्नेह मेळाव्याप्रसंगी नियमाच्या गौरवशाली विकासात परिश्रम घेणाऱ्या सर्वच आजी माजी पदाधिकारी, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित आयमा पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.